सावली शहर परिसरातील स्ट्रीट लाईट्स पथदिवे दिवसा सुरू असल्याचे चित्र दिसत आहे. एकीकडे वीज वितरण कंपनीद्वारे अवैध वीज वापराबाबत जनजागृती केली जाते, प्रसंगी दंडात्मक कार्यवाही करते. सर्वसामान्य वीज ग्राहक जादा बिलांमुळे त्रस्त झाले आहे. अशावेळी परिसरातील पथदिवे दिवसाढवळ्या सुरू असल्याचे चित्र दिसते आहे. याकडे वीज वितरण कंपनीचे मात्र लक्ष नसून यावर आळा घालण्याची गरज असल्याची नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. वीज ही राष्ट्रीय संपत्ती असून विजेचा नागरिकांनी जपून वापर करावा असे असताना स्ट्रीट लाईट्स दिवसा ढवळ्या या परिसरातील पथदिवे सुरू असून वीज वितरण कंपनी यावर दुर्लक्ष करून राष्ट्रीय संपत्तीचा नाहक अपव्यय करीत असल्याचे चित्र दिसत आहे. विजेचा गैरवापर करून नियमांची पायमल्ली होत असल्याचे चित्र आहे. यापासून सर्वसामान्य वीज ग्राहकांनी काय बोध घ्यावा अशी ही चर्चा सर्वसामान्य नागरिकांमध्ये होताना दिसते. गाव माझा न्यूज करिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.